विरारमध्ये 40 वर्ष जुन्या इमारतीचा स्लॅब कोसळलेला आहे. विरारच्या डोंगरपाडा इथे ही घटना घडलेली आहे. श्री गणेश सोसायटीचा स्लॅब कोसळला आहे. दुर्घटनेमध्ये 3 जण गंभीर जखमी झाल्याची माहिती आहे. घटनास्थळी अग्निशमन दल आणि बोळींज पोलीस दाखल झालेले आहेत. तिथून आढावा घेतला आमचे प्रतिनिधी विपुल पाटील यांनी, बघूया.
वसई विरार शहरातील इमारती दुर्घटना ही ताजी असताना विरारच्या डोंगरपाडा परिसरात गणेश अपार्टमेंट असलेला इमारतीचा स्लॅब कोसळून दुर्घटना घडलेली आहे. सध्या मी घटनास्थळावर उभा आहे. आपण जर पाहिलं तर हीच इमारत आहे गणेश अपार्टमेंट. या इमारतीतील पहिल्या माल्यावर राहणाऱ्या एका रूममध्ये स्लॅब कोसळला आणि दुर्घटना घडली. या घटनेत एकाच कुटुंबातले 4 जण जखमी झालेले आहेत. त्यांना जवळच्या रुग्णालयामध्ये उपचारासाठी नेण्यात आलेले आहे. आपण जर पाहिले तर हीच इमारत 40 वर्ष जुनी इमारत आहे आणि या इमारतीला महापालिकेने नोटीस देऊन देखील नागरिकांनी या प्रतिसाद दिलेला नाहीये. मात्र जर आपण पाहिलं तर या परिसरामध्ये अनेक धोकादायक इमारती मोठ्या प्रमाणात आहेत. मात्र महापालिकेने नोटीस देऊन सुद्धा या ठिकाणी नागरिकांकडून या ठिकाणी दुर्लक्ष केलं जात आहे. त्यामुळे अशा घटना घडल्या जातात.
Fire brigade, fire brigade.
आपण पाहिलं तर संपूर्ण या इमारतीतील नागरिकांना खाली करण्याचं काम हे सुरू आहे. वसई विरार महापालिकेच्या अग्निशमन दलाच्या मदतीनं या ठिकाणी खाली करण्याचं काम सुरू आहे. आताच घटनास्थळाला आमदार, खासदार यांनी घटनास्थळी भेट देऊन या ठिकाणीची पाहणी केलेली आहे. तसंच आपण पाहिलं तर वसई विरारमध्ये 291 धोकादायक इमारती असल्याच्या पालिकेने माहिती दिलेली आहे. मात्र अजूनही नेमकं या नोटिसा देऊन हे इमारतीवर का कारवाई केली जात नाही असा प्रश्न आता उपस्थित झालेला आहे. आपण जर पाहिलं तर डोंगरपाडा परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात अनधिकृत इमारती ह्या नवीन ज्या बांधकाम आहेत या ठिकाणी सुरू आहेत, तर काही धोकादायक आहेत त्यावरती कारवाई करण्याची मागणी आता नागरिकांनी केलेली आहे. विपुल पाटील, pudhari news, विरार.